दोन हजार चोवीस यंदाचं हे बारावं वर्ष आहे आणि ज्यावेळेस मला अण्णांनी सहा महिन्यापूर्वी मला सांगितलं की असं असं या कार्यक्रमाला यायचं आहे मी काही विचारलं नाही अण्णांना अण्णांना सांगितलं हो आणि ज्या दिवशी पोस्टर आलं माझ्याकडे पोस्टर बघितलं आणि मी म्हटलं आपण इथे जाऊन काय करणार असा तुम्ही मग जो प्रश्न आम्हाला मग केला तर तो मला पहिल्यांदा असा आला की अण्णांनी सांगितले म्हणून बस एवढंच मला माहिती होत पहिल्या आहेत म्हणून आणि ओव्हरऑल वर्ष जे आहेत म्हणून पण इथे जेव्हा एंट्री केल्यानंतर मी म्हणणार आता त्यांनी आलो की हा माहोल पाहिला आणि खरंच की तुम्ही ही जी कला हे कुठलीही कला असू शकत हार्ट रिस्पेक्ट आहे डेफिनेटली आणि ही कला तुम्ही जिवंत ठेवली आहेत ना त्यासाठी समाग आहे तुम्हाला सगळ्यांना एक वर्ष आपण कला तुम्ही सापडू शकत नाही किंवा एक वर्ष कुठलाही कार्यक्रम करायचा म्हटला तरी होत नाही पण सातत्याने तुम्ही बारा वर्ष हे कंटिन्यूज करताय त्याबद्दल तुम्हाला सगळ्या तुमच्या टीमला खूप खूप शुभेच्छा आणि तसं आता अतुल आमचे असतील असतील आणि अण्णा यांनी ही कला जपून ठेवण्यासाठी म्हणून खूप अतुल्त प्रयत्न करतायत डेफिनेटली आणि तुम्ही म्हणतायत असं की आता डिजिटल आलं म्हणून त्याच्यानंतर माझ्या आयुष्यातला मला पहिला अनुभव हा फर्स्ट माझ्या आयुष्यात मी पहिली बघतोय असं असतं आणि त्यांची रेंज रेंज म्हणजे आता वर्षाची आम्ही बोलत होतो की रेंज म्हणजे माहीत आहे पण आवाज कुठल्या की आम्ही करू शकत नाही अशा सगळ्यांच्या रेंज आहे वयम सत्तर साठ असताना सुद्धा अजूनही तेवढ्याच तातीने गात आहेत ना त्यांना खरंच सलोट आणि सलामी खरंच जोरदार आहे सगळ्यांना आणि मनापासून शुभेच्छा देतो जास्त वेळ न घेतो मी त्यानंतर काही आमच्या मनोज येतो आणि ना खूप महत्वाचं आहे मी एक निवेदक आहे त्यामुळे मी निवेदकाचं नक्कीच रिस्पेक्ट करणार डेफिनेटली आता बोलतोय ना आमचा मित्र मनोज क्या पाहत तशी आमची खुन्नस असते पण अशी खुन्नस नसते स्पोर्टली घ्यायचं असतं खुन्नस म्हणजे तुम्ही वेगळ्या प्रकारे घेऊ नका एक ते रायवलरी असते हा निवेदक असं आहे का हा आपला नाही हा अतिशय उत्तम मित्रपणे उत्तम निवेदक आहे कुठलंही स्क्रिप्ट न बघता करणं याला खरं निवेदक म्हणतात पावसाळ्यात सगळं मी आमच्या मनोज खूप खूप शुभेच्छा आणि अण्णा तुमच्यावरती चिडलो आहे रागवलोय त्याचं कारण असं आहे बारा वर्ष आपण उत्सव होतोय आणि ह्या पहिल्या वर्ष तुम्ही मला बोलवलं त्याबद्दल राग येतो आता तुम्ही बोलवा बोलू नका मी तुमच्या गाडीत बसणार तुमच्या एसटीत बसणार आणि मी डायरेक्ट या महोत्सवाला दरवर्षी येत राहणार कारण मी नक्कीच बाबा करतो मनापासून खूप खूप धन्यवाद धन्यवाद मिलने का मौका नहीं मिलता चलो लोगों से बातें करनी थी आता शब्द आपली ही रेल्वे चालू राहणार आहे पण आपण रेल्वेने पेक्षा आहात ज्यांच्यासाठी आता सर्वजणी ना प्रेक्षक म्हणून आधूर झालेला आहे त्यांचा आवाज इच्छेप्रमाणे आपल्याला सगळ्यांना ऐकायचा आहे आता कार्यक्रमामध्ये भोरपुरीसारखी पकड आता मिळवायची मी बसून आला तुमचा फेमस झाला मी भोरपुरीसारखी पकड झाले पाहिजे सदा माईक वरून भोरपुरीसारखा पकड घेण्यासाठी जोरदार टाळ्याच्या कदरात स्वागत करूया महाराष्ट्र शिकले वर्ष आणि ते म्हणजे मला असल्याचा मला भास झाला थोड वर्ष प्रत्येक वेळेला त्याने इतकी सुंदर हुता वाजवली बाजवली मित्र नमस्कार आणि

श्री साई बुवा चॅरिटेबल ट्रस्ट बेटी तमाशा महोत्सव वर्ष बारा पेणी म्हणजे एक तप लोटलेला आहे आणि मी अतिशय भाग्यवान आहे की या तप लोटल्यानंतर मी इथे एक प्रमुख कॉपी म्हणून येते आहे याचा मला अतिशय आनंद आहे मंचावर अतिशय मान्यवर असे कलाकार आणि अशी मंडळं बसलेली आहे ती कर्तृत्ववाद मंडळी आणि अतिशय तरुण वयात ज्याने हे कर्तृत्व कमवलं हे नाव कमवलं अशी मंडळी आणि अर्थात ज्येष्ठ मंडळी जसं मला सगळे म्हणतात ज्येष्ठ अभिनेत्री ही ज्येष्ठ कधी झाली मला कळलंच नाही त्यामुळे तो एक विनोद असतो जर पत्ताशी ओलांडली की मग ज्येष्ठ लोक येतात तर बरेच लोकांना साठीची पण मला खरच प्रामाणिकपणे सांगायचे अजून ती साठी ओलांडली नाही अगदी प्रामाणिकपणे असं म्हणतात की स्त्री आपलं वय नेहमी लपवत असते पण लपून काय मिळणार चेहऱ्यावर ते दिसतच ना आणि आपण वयाबरोबर प्रगल्प व्हायचं असत जसं आपण आयुष्यात आई नंतर म्हणजे मुलगी मुलगी लेख असतो नंतर आपलं लग्न होतं त्यानंतर आपण आई होतो आजी होतो मावशी होतो काकी होतं तर हे वयाप्रमाणे आपण मोठं व्हायचं असतं त्या काय लाजायचं आपल्या वयाला लाजण्यासारखं काहीही नाही आहे कधी कधीतरी कुणीतरी खड्या तुम्ही पण हशी उलडली एवढ्या वयात सुद्धा तुम्ही किती सुंदर दिसता हो बापरे ते ऐकल्यानंतर तर मला सुरुवातीला खूप त्रास व्हायचा पण आता आता मला अभिमान वाटतो आणि मला असंच दिसायचं आहे मी सगळ्यांना म्हणते अजून वीस वर्ष तरी मला असंच दिसायचं आहे त्यानंतर जगले वाचले तरी सुद्धा असंच दिसायचं आहे तर आता मी पुन्हा बदल आणि काय काय बोलू काही नावं घेतलीच पाहिजे कारण त्यांच्यामुळे आज हा महोत्सव होतोय श्री वसंतराव जगताप जे अध्यक्ष आहेत ट्रस्टचे श्री सदाशिव गोडचटे उपाध्यक्ष तसंच श्री सावकार शेठ पिंगट जे सचिव आहेत आणि अर्थात इतर सर्व पदाधिकारी संचालक मंडळ आणि आमच्या अखिल भारतीय चित्रपट महामंडळाचे सर्व सर्व अध्यक्ष श्री मेघराजजी भोसले त्याचं नावच एवढं वजनदार आहे मेघराज आणि गर्जना करत असतात तशी त्याची गर्जना अक्षरशः म्हणजे ते गर्जना करत नाही पण आपल्या कर्तृत्वापूर आपल्या कामामध्ये खरंच कर्मयोगी आहेत हो असं तुम्हाला ठाम मत आहे प्रामाणिक मत आहे कारण मला आतापर्यंत अध्यक्षपदाचा कंटाळा आला दे असता ना ते नाट्य परिषदेचे सुद्धा अध्यक्ष आहेत आणि अध्यक्षपद असं असतं की तुम्ही आज वेग असता लोकांना काहीही विचार हो हे असं कसं झालं हे असं का होत आहे असं सारखे लोक विचारत असतात आणि त्या प्रश्नांना तुम्हाला उत्तर द्यायची असतात आणि ते उत्तर ते देतात दे दे आणि ऑफिस सांभाळत श्री संदीप पाटील अतिशय मोठं व्यक्तिमत्व सिने क्षेत्रातलं आणि स्टेजवरच ऑर्केस्ट्रा क्षेत्रातलं म्हणजे मी अक्षरशः वर्षा उसगावकर नाईट आज श्री शिरीष कुमार जाधवकर हयात नाही आहेत पण आम्ही महाराष्ट्रात पिंजून काढलो पिंजून काढला मी गाडीतून फिरायचे नदीत आल्यातून सुद्धा आमची गाडी जायची एकदा ना एकादा सुकलेल्या नदीतून आगवट पाणी घेते तिथून सुद्धा आम्ही गेलो क्रॉस आता हायवे झालेले आहे काय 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 झालेलं आहे पण त्यावेळेला अक्षरशः महाराष्ट्र पिंजून काढला बाल गंधर्वमध्ये कितीतरी रौप्य महोत्सवी प्रयोग केले शंभरावा प्रयोग तिथेच केला आज श्री शिरोष कुमार जाधवकर यांची मला प्रकर्षाने आठवण होते तर ते हे संदीप पाटील ते अँकरिंग करायचे गायचे मिमिक्री करायचे तर मला वाटतं वा अतिशय हरहुन्नरी असे कला कला थी। थी ते कलाकार आहेत आणि आजही अतिशय डिसिप्लिनने ते जगतात आणि विशिष्ट कलाकाराच्या आयुष्यात फार महत्वाची असते आणि ती शिस्त त्यांनी जगली आहे लंडन मध्ये मला वाटतं बरीच वर्ष तुम्ही होतात तिथे बिघडायला सहज चान्स असतो तिथेच कशाला आपल्या भारतात सुद्धा कोणी बिघडू शकत मला वाटतं आव्हान असेल तर पण हा दावा या क्षेत्रात राहूनही त्यांच्यावर आहे हे त्याच्या पर्सनॅलिटी बरोबरच कळत त्याच्या चेहऱ्यावर आता कळत आणि मनस्वी मनावी बिग बॉस सीझन फायव्ह आत्ताच मी केला आणि त्याची ती एडिटर आहे म्हणजे ती रोज मला बघत होती मी काय काय वेळेपणा तिथे के केला मी काय बडबडले ते आता मला लक्षातच नाही आणि ते मला मी अजून बघितलेलं नाहीये अजून लोक मला काय काय सांगतात ते, ते मला कळते अजूनही मी ते एपिसोड पाहिलेले आहेत तर मनाने मला नेहमी बघत होती तिथून आणि कदाचित हसत पण असेल मी काय काय वेळेपणा केला काही वेळे जाणे केले तुम्हाला कशी उत्तर दिलं पण अस्खलित मराठीतून दिली आहे एवढं माताळ आहे मला सगळ्यांनी तिथे म्हणजे निकी मी खलनाई तिला खरं नाही का म्हणायचे सीझन ची तिला राग आला एक दिवस एक दिवस माझी बहीण आली मला भेटायला मी म्हटलं ही बघा मॅम नंबर वन खलनायिका सीझन ची तर ती रात्री मला म्हणाली ताई मला तुम्ही थलनायिका म्हटलं ते आवडलं नाही हो म्हटलं मग सॉरी पण तू तशीच वागते ग आणि तशीच वागलीच माझ्याशी फक्त थलनायिका तुला म्हणायचं तर त्यात नायिका म्हणायचं दिसते नायिकेसारखी पण वागत होती थलनायिकेसारखीच पण एनिवे सांगायचा मुद्दा म्हणजे मनानी मी रोज मला पाहिलं आणि अण्णा जे आहेत ते म्हणजे अखिल भारतीय चित्रपट महामंडळाच्या कितीतरी मीटिंग्स झाल्या तर रोज ते अण्णाला तिथे बघायची त्याच तर काहीही काम नव्हतं तिथे पण एवढीही सहनशक्ती कारण आमच्या पेटिक्स म्हणजे आठ तास तरी चालायच्या मेघराजी दहा तास कधीतरी कधीतरी बारा तास सुद्धा आणि त्यांना मेघराजीच्या खात्याला हाता लावून ते तिथे असायचे खरंच सच्चा मित्र अ फ्रेंड इन नीड अँड अ फ्रेंड इन नीड जसं मध्ये म्हणतात तो सखा मित्र असे अंडा गुजा आणि खूप छान शांत असं व्यक्तिमत्व न बोलता सुद्धा बरंच काही सांगणार आणि त्यांनी मला अनेक वेळ सांगितलं की या महोत्सवात दिल्लीला माझ्या गावात तुम्ही यायला पाहिजे आणि तो योग कधीच जुळून आला नाही कशा कशामुळे तो योग पुढे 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 पुड जात गेला आणि खरंच ना वेळेवरच वेड़ वेळ आली तीच सगळं होत तसाच आज ती वेळ आली क्षण आला भाग्याचा म्हणता कसं तो क्षण आज आला आणि म्हणून आज मी तुमच्या समोर आहे तसंच श्री अतुलजी बेनने ते केले का ते निघाले पण त्यांनी आता जे दोन शब्द ते बोलले की त्यांनी शबूताईंना जो शब्द दिला आश्वासन दिलं ते मला अतिशय आवडलं छबुताई तुमच्याबद्दल काय बोलू म्हणजे सुईच्या जसा दोरा जातो तसा तुमचा आज सत्तरीमध्ये तो आणि तुम्ही म्हणता तुम्ही सत्तरीच्या आला अजूनही <laughs> तुम्ही वयात आहात एवढं मग तुम्हाला सांगते अजून यव ना मी असं वाटत तुम्हाला बघू आणि मला दिलासा मिळाला म्हणजे आता मी पन्नाशीच आहे साठी यायची आहे त्या दिवशी तर माझं मन धडधडायला लागलं असं मला वाटलं होतं पण आता मी हृदय धडधडणार माझा तुमचं गाणं ऐकलं आणि खूप असा दिलासा मिळाला खरोखरच तुम्ही खूप सुंदर गाता आणि ज्या जी आर्तता तुमच्या आवाजात आहे तुम्ही जे म्हणाला ती पोटासाठी गाते मी त्याचा जो अर्थ तुम्ही बाहेर काढला एवढं ते आर्ज एवढं ती आर्तता खरंच ते इथे भेडत तुमचं गाणं आणि त्याच्या आधी तुम्ही तुम्ही तुम्हाला अडवू नको अशा प्रकारचं काहीतरी गाणं घेतलं सगळ्या नृत्या ते त्याच्यावर नाच केला नृत्य केलं तो जो रागडे तुमच्या आवाजात आहे तो जो असणार तुमच्या आवाजात आहे तो भल्या भल्याला गाजवणारा आहे आणि खरंच लावणी शिकावी तर तुमच्याकडून असं मला वाटतं सुलोचना ताई चव्हाण स्वर्गीय सुलोचना ताई चव्हाण याची मला खरंच आठवण झाली तुमचं गाणं ऐकून त्याचा वेगळा पोत होता तुमचा वेगळा पोत आहे पण खडा आवाज तुम्ही लावता आणि जे गायक इथे गात होते सुंदर सुंदर उत्कृष्ट सुंदर म्हणजे स्वर्गीय अतिशय ढोलकीचा ताल म्हणजे काय ढोलकी म्हणजे अक्षरशः मला खरंच नाचावं असं वाटतं आणि तमाशेबद्दल मी काय बोलणार आहे संगीत वाहिवर हा सादर होणारा तमाशा अभिजनांच्या मंचावर आला कितीतरी वर्षांपूर्वी आणि आजही काही कलाकार हाला जीवन जगत आहे ही खरंच शोकांतिका आहे आपण त्यांची म्हणजे ओखाडतो त्यांच्या कलेला आपल्याला वा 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 आपण म्हणतो गाळ्या वाजवतो पण खरोखरच त्याला मानाचं सन्मानाचं असं जीवन असं जीवन त्यांना मिळालं पाहिजे आणि आज पैसा बोलतो त्यात काय आहे पैसा कमवून घ्याय बाब नाही पण त्यांना साठीच्या कलाकारांना सत्तरीच्या कलाकारांना ऐंशीच्या कलाकारांना ते पैसे सरकारकडून मिळालेच पाहिजेत ते योगदान त्यांनी एवढं दिलेलं आहे या तमाशाच्या कलेला ते त्यांना मिळालंच पाहिजे आणि वेगळाची सुद्धा खूप खूप प्रयत्न करतात अखिल भारतीय चित्रपट महामंडळातर्फे पेन्शन जातं ते भाग कमी असत पाचशे रुपये होत आधी आज हजार होतं आधी पंधराशे केले होते पूर्ण कुणाची पापडी पंधराशेतून निदान थोडस रेशन त्याला घेता येईल स्वतःच प्रत्येक महिन्याला आणि शकूता तर मला वाटतं दर महा पाच हजार रुपये मिळालेच पाहिजे आणि मला वाटतं अतुलजी आता ज्यांचा अपघात झाला अशा ज्या कलाकार इथे होत्या आता ज्या स्वयंपाक ना माहिती नाही त्यांनाही ते मानधन मिळायला पाहिजे असं मला वाटत आणि बाकीच्या कधी ते नाचावं असं वाटतं अशा रागडेपणाने मी शिकले ते कोरिओग्राफर ना नृत्य खरंच तो असे घटकतात त्याचे कंबर आहे जी लचकते ती एका वेगळ्या पद्धतीने लचकते आणि कोरिओग्राफरनी सांगल्यानंतर आम्ही थोडंसं सा पॉलिश्ड पद्धतीने नाचतो पण ते कधी कधी भावत नाही पण अशा प्रकारचं दृत्य फार भावतं आणि मला ते फार भाव तमाशा तमाशातील स्वतः तसा जगला नाही पण मी चित्रपटातून तो जगला आणि तो मला भाव लागतो अनेक तमाशा पदा चित्रपट के मी केले मी जेव्हा चित्रपटसृष्टीमध्ये आले तेव्हा विनोदी चित्रपटाची लाट होती कारण अशोक सराफ आणि लक्ष्मीकांत बेर्डे यांचा तो काळ होता आणि त्यामुळे सुंदर चेहऱ्याचे जे हिरो होते त्यांना काहीच भाव मिळाला नाही आणि त्यामुळे माझे जे हिरो होते ते अशोक आणि लक्षात असायचे आणि मला ते आवडते जरी त्याचा चेहरा सुंदर सर्वाटने बसला तरी सुद्धा मला ते आवडते नायक म्हणून त्याच्याबरोबर मला मजा आली काम करताना सचिन बरोबर ही काम करताना मजा आली पण सचिन मला शोभणारा हिरो होता म्हणजे सगळ्या अर्थाने जो टिपिकल काय झालं भाऊ वर आता मी थांबू असं म्हणून थांबा म्हणताय आहे तुमच म्हणलं तरी काय आहे ऊन लागतंय अय्य सूर्याचं काम असं आहे होते तो तरी काय करणार तुझ्या अ सजीव बरोबर बारा, बारा पिक्चर मला माहितीच नाही आज मला कळलं थँक्यू तुम्ही माझ्या ज्ञानात भय पटल्याबद्दल तर मी तुम्हाला सांगत होते एक दिवस माझ्या आई मला म्हणाली अगं तुझ्या वयाचा हिरो तुला कधी मिळेल मिळतो कारण ती रोमॅन्टिक सीन वगैरे बघायची ना बसून तर तिला असं वाटायचं बिचारीला मी म्हटलं नाही मला हेच हिरो आवडतात आणि याच्याबरोबर काम करताना मला लय मजा येते आणि खरोखरच त्यांच्याबरोबर मी नृत्य केलं कॉमेडी केली पण तुम्हाला सांगत होते की तमाशा मी चित्रपटात अक्षरशः जगला लावणी मी जगली ती माझ्या अनेक लावण्या आहेत सुंदर सुंदर लावण्या आहेत काही तुमच्यापर्यंत पोहोचल्या काही पोहोचल्याच नाहीत आणि त्या मला खरं म्हणजे पोहोचवायच्या आहेत तुमच्यापर्यंत कदाचित मी आत्ता कुठे गाणं सुरू केलंय खऱ्या अर्थाने मी गाणं शिकत होते मी शास्त्रीय संगीत शिकत होते खूप वर्षांपूर्वी पण आता मध्ये खंड पडला माझ्या अभिनयामुळे पण तरी सुद्धा वर्षा उजगावकर मध्ये मी गाऊन घेतो जरी सुरात एकदम सुरात तरी सुद्धा मी गायचे पण आज मला असं वाटतं की थोडंफार सुरात मी गायलं पाहिजे तिला माझ्या आनंदासाठी आणि त्यामुळे जरी मी बनवता असे ना तरी मला गायचंय स्वतःसाठी

चित्रपट। ते एका भावगिकासारखा आहे पण तरी सुद्धा ते एक गोड आहे म्हणजे माझ्या ओडीचं गाड आहे तुम्ही म्हणायचा प्रयत्न करते थोडासा मी से सेल खानी केला कारण उषा काहीचा जो स्वर आहे अहं

થોડોસ ભજન પણ જ્યેષ્ઠ કલાકાર એ પણ ભરાયે કા